थोडस सर थोडं वा- हे झालं, असं खिसकलंय ना.
एवढं पडन का आई?
म्हणतो आई सहा महिने जाईल का ग?
नाही रे राजा, जातय रे म्हणलं बाबा.
ते आई मा जाते रे आई, पडत नाही ग. आई म्हणते त्याला नाही पडणार राजा, नाही का? म्हणजे आता माहित नाही कधी पडल ते, तरी पण.
तर मी आता आलेलो आहे अ, सरपंचाच्या घरी. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, ह्या ठिकाणी ते राहत होते आणि आता त्यांची मुलगी जी काही आपल्याला सांगणार आहे, तर आपल्या सर्वांना एक हात जोडून विनंती आहे, हा काही मनोरंजनाचा व्हिडिओ नाही आहे, त्यामुळे जास्तीत जास्त आपल्या मराठा बांधवापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचं काम तुम्ही करा. येणाऱ्या काही काळामध्ये आपल्याला आपल्या समाजाची खूप मोठी ताकद, एक वज्रमूठ बनवून आपल्याला अठ्ठावीस तारखेला मैदानामध्ये उतरायचं आहे. त्याकरिता ह्या दिदीचं जे आव्हान आहे, जे सांगणं आहे, ते कृपया करून आपण सर्वांना विनंती आहे, एक पोट तिडकीने सांगतोय, हात जोडून परत परत तुम्हाला विनंती करतोय भावांनो, प्लीज जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून ज्यांच्यापर्यंत हा मेसेज जाईल त्यांनी येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला येण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. येणाऱ्या आंदोलनाला आपण सर्वांनी सहभाग नोंदवायचा आहे तिथे. आता आपल्या काही वेळेतच आपल्याकडे तिथे येणार आहे, तिची मुलाखत आपण घेणार आहोत. जे तिचं म्हणणं आहे ते म्हणणं तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम करतोय.
माझ्या वडिलांची जी क्रूरपणे हत्या झाली त्या राक्षस वृत्तीच्या लोकांना आपल्या लवकरात लवकर अटक करायचं आणि माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्यायचा आहे. जे अठ्ठावीस तारखेला बीडमध्ये जो मोर्चा होणार आहे त्यामध्ये आम्ही सर्वजण येत आहोत आणि तुम्ही पण सर्वजण मोठ्या संख्येने या आणि माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या. जे जे लोक आहेत हे नंतर असं कोणतं दृश्य करू नये म्हणून आपल्याला त्यांना लवकरात लवकर अटक करायचे आणि माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्यायचा. त्यासाठी मला तुम्हा तुमच्या सर्वांची खूप गरज आहे. त्यामध्ये आपण बीडच्या मोर्चामध्ये सर्वांनी सामील व्हावे अशी विनंती करते.
ह्या सरपंचाच्या पत्नी आहेत, त्यांची तब्येत बरी नाही आहे आणि आई आहेत ज्या बसलेल्या आहेत आणि गावातील काही महिला आहेत ह्या.
मी बहीण मी बहीण आहे.
हां, ह्या ताई
अठ्ठावीस तारखेला जे मोर्चा आहे ना, सर्वांना खूप खूप विनंती, सर्वांनी सहभागी व्हावं, माझ्या भावाला न्याय मिळवून द्यावा.
तीच पाहिजे, आम्ही सुद्धा येऊ शकतो.
आम्हाला काही नकोय,
आई इतकी वेळ आहे तरी सुद्धा यायला तयारच आहे.
बस आम्ही कुठं पण लढायला तयार आहे.
हम्म. हम्म.
ह्या ठिकाणी आपण बघू शकताय, कारण एक भावनिक झालेले आहेत सर्वजण.
पिल्ल्यासाठी आई काही बी करू शकते. हम्म.
आई, अशा काही गोष्टी आहेत ज्या आपण त्यांच्या
माणसासाठी हरण कुठं पण पळू शकते. हम्म.
कधी अशी आठवण त्यांची काही अशी
काय आठवणी, किती आठवणी येते, खूप आहे.
खूप आठवणी त्याच्या. मला आईचंच एक आत्ताच आठवतंय, एवढं सगळ्या समाजासाठी केलेलं त्यांनी.
कुठे माझं वासरू बघावं, कुठे माझं सोनं बघावं.
आईला म्हणजे तिकडचं पडलं ना घर, मग आईला म्हणतो इथं थोडंसं सर थोडं वा- हे झालं असं खिसकलंय ना.
हा, एवढं पडन का आई?
म्हणतो आई सहा महिने जाईल का ग?
नाही रे राजा, जातय रे म्हणलं बाबा.
ते आई मा जाते रे आई, पडत नाही ग. आई म्हणते त्याला नाही पडणार राजा, नाही का.
हा
म्हणजे आता माहित नाही कधी पडल ते, तरी पण हे आई म्हणजे इतका धीर देत, विचार करा तुम्ही.
हा, आई साप इथं राहत नसतो ग, दुसरीकडे जात असतो, एका ठिकाणी राहत नसतो. आई तू भेद भिऊ नको त्याला.
धीर देत होता.
साप ग त्याला लई जागा ठिकाण असते, ती एका जागेवर थांबत नसतो बाई, ती कुठं पण जात असतो ग.
आणि त्या देवघराजवळ बी साप निघाला ना, मग तो तसं म्हणत होता.
संध्याकाळी जिथं झोपलोत ना मी, त्याचा मुलगा आणि मी, ते म्हणलं आई आजी जाऊ दे, आला तर एका बाजून जाईल ग, मी इथं झोपतो तुझ्यापाशी, कुठं जावा, एक दिवस जाऊन भागत आहे का?
लय गुणी होता हो माझा भाऊ, खूप गुणी होता. त्यानं स्वतःच कधी त्याने मनातलं सांग, किती त्रास सगळ्या गावांचा घरचा, पण त्याने कधीच सांगितलं नाही असं आहे म्हणून.
हा, मला सगळे म्हणले,
तो खूप सहन केलं,
महाराज सुद्धा पाऊस आला की म्हणायचे आत्या तुम्ही मंदिरात या, आत्या तुम्ही मंदिरात या लेकरं घेऊन, तुम्ही तिघ मंदिरात झोपायला या, सगळे नसले तरी तुम्ही असणारे या.
पण आईने घर नाही सोडलं.
मी म्हणलं नको, कुठं जाऊ झोपायला, कुठं येऊ घरी. एक दिवस सुद्धा आमच्या अंग कोरडे राहिले नाहीत, कधी माझे केस कोरडे नाहीत, सारखे ओले व्हायचे, सारखं गळायचं.
शांत बसा ताई, आता काय, आता शेवटी आठवणी आहेत
मग तेच मग तुम्ही म्हणता
तर आहे
आ-
आठवणी,
तो.
आणि
लहानाचं मोठं खेळवलं किती
बरोबर आहे.
हा.
आणि शेवटी सर्व समाज तुमच्या पाठीशी आहे आणि मराठा समाजच नाही तर अठरा पगड समाज तुमच्या सोबत आहे.
त्याला सर्व जाती धरूनच तो चाललेला आहे.
म्हणून तर धीर धरायले ना मी.
बरोबर. धीर धरा.
हा.
ते जसं म्हणतात की खुदा के घर देर है अंधेर नाही, लवकरच न्याय मिळेल आपल्याला. आणि जे आरोपी आहेत
हा, न्यायच पाहिजे, न्यायलाच मी ही करते, मला पाहायलाच भेटलं पाहिजे, काय नको मला.
लवकर लवकर त्याला फाशी नाही का पकडायला पाहिजे आणि फाशी शिक्षा द्यायला पाहिजे.
हा. कशी राहिली ग.
ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे जुनं माळवादाचं घर आहे. अक्षरशः पावसामध्ये हे पूर्ण घर गळतं. आज किमान एक साधा सरपंच आज सोडा, पण ग्रामपंचायतचा मेंबर जर झाला तर आवाढव्य त्याचा देखावा असतो घराचा, गाड्याचा. पण ह्या ठिकाणी तीन टर्म राहिलेले हे सरपंच आहेत आणि त्यांचं हे घर आहे. ह्या घरावरून आपल्याला समजून घ्यायला पाहिजे की ह्या घराची परिस्थिती कशी आहे. सरपंचांनी जे कार्य केलेलं आहे ते फक्त त्यांनी पुण्याचं कार्य केलेलं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही घर बघून तुमच्या लक्षात येईल. त्यामुळेच नेहमी आपल्याला सांगतोय की आपण व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण जे लोक आहेत याच्यामधून काहीतरी लोक असे अ, शिकतील येणारी जी भावी पिढी आहे ती क- काहीतरी थोडाफार यांचा अ, इकडे बघू शकता तुम्ही, पत्नी आहेत ते म्हणजे त्यांचे तब्येत बिघडलेली आहे आणि बोलण्याच्या ह्याच्यामध्ये नाही आहे. हे पूर्ण त्यांचं घर आहे. आतमध्ये जर पाहायला जर गेलं तर एकदम साधारण घर आहे, ज्याच्यावरती अक्षरशः अ, तो ताडपत्री टाकलेली आहे. म्हणजे अ, खूप भावनिक झालेलं, मला शब्द निघाना गेलेत. ह्या घराची परिस्थिती बघा, पूर्ण ह्या भीती पडायला झालेल्या आहेत. हे सरपंचाचं घर राहतं घर आहे. या घराच्या भिंतीवरून तरी आपल्याला लक्षात आलं पाहिजे की सरपंचाची परिस्थिती काय होती. हे अक्षरशः चवाळं बांधलेलं आहे बाजूने. हा त्यांचा मुलगा आहे. मित्रांनो, मी ह्या ठिकाणी आलो होतो, थोडा इमोशनली झालो होतो म्हणून व्हिडिओमध्येच बोलता येत नव्हतं, म्हणून मध्येच बंद करावा लागला. कारण तुम्ही परिस्थिती बघू शकता, हे पाठीमागे येलो कलरचे जे कापड आहे ते भिंत तुम्हाला दिसत असेल. म्हणजे घरही बरोबर नाही आहे, फक्त समाजासाठी समाजकार्य केलेले आहे या व्यक्तीने. आणि अशा पुण्यवान व्यक्तीला असं मरण येणं हे अपेक्षित नव्हतं. आणि ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता जे उप म्हणजे जे उपोषणास्थळी जे बसलेले आहेत त्यांचे बंधू, खूप असं एक अ, माणसाला जसं अ, म्हणजे सांगायची गरजच पडत नाही. ह्या एरियामध्ये जर आलं तर माणूस ॲटोमॅटिकली भावनिक होऊन जातो. कारण अ, हे पूर्ण परिसर हा असा म्हणजे एकदम गजबजलेला असतो, पण आज एकदम असा शांत परिसर आहे हा. मी तुम्हाला एकच विनंती करेल, जर व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि अ, येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला आपण सर्वांनी, सर्व जाती धर्मांना मी विनंती करतोय, आपण सर्वांनी आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं आहे आणि कुठेतरी ह्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी आपण सर्वांनी आपला सहभाग नोंदवायचा आहे. धन्यवाद.